Maratha समाजाचं सर्वेक्षण 7 दिवसामध्ये पूर्ण करणार असल्याचं महसूल विभागाच्या बैठकीमध्ये निर्णय झाला आहे. Maratha समाजाचे सर्वेक्षण करण्यासाठी 7 दिवसीय मोहीम राबवली जाणार आहे. तर मंत्रालयामध्ये महसूल विभागाची महत्त्वाची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये याविषयी निर्णय झाल्याची माहिती समोर येते. Maratha समाजाचं सर्वेक्षण 7 दिवसांमध्ये पूर्ण करणार असल्याचा निर्णय महसूल विभागाच्या बैठकीमध्ये झालेला आहे. त्यामुळे आता या 7 दिवसांमध्ये पुढे काय काय होतं ते पाहावं लागणार आहे. कारण दुसरीकडे मनोज जरांगे पाटील हे आंदोलनावर ठाम आहेत आणि ते 20 जानेवारीला मुंबईत धडकणार असा इशारा देत आहेत. त्या अनुषंगाने त्यांची तयारी सुद्धा सुरू आहे आणि त्यामध्येच आज जी महसूल विभागाची एक महत्त्वाची बैठक झाली, याच्यामध्ये Maratha समाजाचं सर्वेक्षण 7 दिवसात पूर्ण करणार असल्याचा एक महत्त्वाचा निर्णय झाला आहे. त्यासाठी 7 दिवसीय मोहीम सुद्धा राबवली जाणार आहे. त्यामुळे 7 दिवसांमध्ये हे सर्वेक्षण पूर्ण केल्यानंतर आता पुढे नेमकं काय होतं, Maratha समाजाला आरक्षण मिळतं का, कशा पद्धतीनं हे आरक्षण दिलं जातं ते पाहावं लागेल. याच विषयीची मोठी बातमी आहे. मराठा आरक्षणासाठी मुंबईमध्ये भगवं वादळ धडकणार असं मनोज जरांगे पाटील म्हणताय. सरकार आम्हाला रोखू शकणार नाही असा इशाराही मनोज जरांगे पाटलांनी दिलेला आहे. करोडोच्या संख्येनं मराठ्यांनी मुंबईत जमावं, जरांगेंनी असं आवाहन Maratha समाज बांधवांना केलंय. तर सरकारनं आंतरवालीसारखा प्रयोग करण्याचा प्रयत्न करू नये असा इशारा सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी या ठिकाणी दिलेला आहे. तर आज मनोज जरांगे पाटलांनी पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यामध्ये त्यांनी Maratha समाज बांधवांना मोठ्या संख्येनं या आंदोलनामध्ये धडक देण्यासाठी सामील व्हावं असं आवाहन केलं आहे आणि Maratha आरक्षणासाठी मुंबईत भगवं वादळ धडकणार, आम्हाला सरकार रोखू शकणार नाही असा इशारा दिला आहे.
आमच्या समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठीच्या लढ्यात ते पूर्ण ताकदीनं, पूर्ण क्षमतेनं, तन मन धनानं सगळ्या ताकदीनं उतरले. तुम्ही नुसतं उद्यापासून बघा, यांच्या गाड्या बदललेल्या दिसतील, यांच्या मुंबईचं सगळं भगवं वातावरण झालेलं दिसेल, मराठ्यांच्या गल्ली गल्लीत बैठका झालेल्या दिसतील. हे तयारी पूर्ण करतील, आम्हाला शंकाच नाही कशाच बाबतीत. Maratha समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या याच्यासाठी प्रयत्न करा, बाकीच्या भानगडीत तुम्ही पडू नका. आणि आम्ही काय थोडे नाही जाताना जिंकून, आणि जरी अडवलं तरी चारही बाजून आम्ही सुद्धा तयारी केली, चारही बाजून आम्ही शांततेतच, आम्ही कोणावर हात वर सुद्धा करणार नाही, खाली सुद्धा करणार नाही. परंतु त्यांनी काही आडवं लावलं की तिकडचे निकडचे चारही बाजूचे मिळून ते बाजूला लोटीणारच चालले आम्ही पुढे. आम्हाला पाठीमागचे काही अनुभव आहेत आणि आम्ही त्यांना जाहीरपणानं सांगितलेलं आहे, आंतरवालीचा प्रयोग पुन्हा करायचं स्वप्न बघू नका, तुम्हाला ह्यावेळेस जड जाईल. कारण तुम्ही शांततेत मराठी तिथं आमरण उपोषण करायला यायला लागले, त्यांना शांततेत येऊ द्या, शांततेत तुम्ही गांभीर्यपूर्वक आंदोलन घ्या आणि संयमानं चर्चा करून चर्चेतून मार्ग काढून Maratha समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या याच्यासाठी प्रयत्न करा, बाकीच्या भानगडीत तुम्ही पडू नका.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.